Praise Lord and welcome to YouTube channel. आमच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चार्ली क्रिक यांच्या जीवनाबद्दल. मागच्या वेळेला आपण पाहिलं होतं इग्निशियस ऑफ अंतुखिया आणि त्याच्या अगोदर आपण साधू सुंदर सिंग आणि त्याच्या अगोदर आपण विल्यम केरी असे देवाचे जे महान सेवक होऊन गेले त्यांच्याविषयी आपण पाहिलेलं आहे. आज मी विषय निवडलेला आहे तो म्हणजे अमेरिकेमध्ये ज्यांचा मागील काही दिवसापूर्वी वध झाला, खून झाला. का त्यांचा खून झाला तर त्याच्याविषयी आपण पाहणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर, त्यांच्या वधानंतर अमेरिकेमध्ये एक मोठं संजीवन आलं. संजीवन आलं म्हणजे लोक खूप प्रार्थना करू लागले, लोक देवाकडं देवाचा धावा करू लागले, लोक सत्याचा शोध करू लागले की खरं काय आहे आणि जीवनाचा अर्थ ते चांगल्या प्रकारे समजून घेऊ लागले. आणि दुसरी गोष्ट, इंग्लंड किंवा युरोपमध्ये सुद्धा त्यांच्या मृत्यूचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. त्या ठिकाणी देखील लोक जे आहेत ते प्रार्थनेमध्ये वाढत आहेत. काय होते, कोण होते, कसे होते चार्ली कर्क यांच्याविषयी आपण थोडक्यात काही मालिकांमध्ये आपण पाहणार आहोत, कारण पाच मिनिटामध्ये सांगणं कठीण आहे. म्हणून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अशासाठी की पुढचा जो व्हिडिओ आहे तो देखील तुम्हाला त्यांच्या जीवनाबद्दलचा पाहायला मिळेल. आणि जर तुम्ही आशीर्वादित झालात तर इतर ग्रुपवर किंवा कोणाला तरी देखील हा व्हिडिओ शेअर करा, अशासाठी की आपण चार्ली क्रिक यांचं जे म्हणणं आहे की आपण विश्वास जो आहे, जो विश्वास ठेवलेला आहे तो फक्त चार भिंतीमध्ये नाही, तर हा विश्वास आपण चार भिंतीच्या बाहेर इतरांना जे सत्य आहे ते आपण बोललं पाहिजे, इतरांना ते सांगितलं पाहिजे आणि ते न घाबरता, न भीता. पुष्कळदा म्हणतात ना की सत्य बोलायला लोक घाबरतात, ही परिस्थिती आहे. लोक खरं बोलायला घाबरतात, इतकी भीती लोकांच्या मनामध्ये आहे. किंवा लोक बोलतच नाहीत, म्हणतात ना गप्प शांत बसतात, माहिती असून, योग्य माहिती असून. म्हणून योग्य बोला, चांगलं बोला, खरं बोला, घाबरू नका. हे आहे चार्ली क्रिक ज्यांनी अमेरिकेमध्ये जे लेस्बियन आहेत, जे गे आहेत, जे संग समलैंगिक संबंध ठेवणारे आहेत, जे अबॉर्शन करणारे आहेत, जे विवाहाला मान्यता देत नाही किंवा विवाहाला ते मोजतच नाहीत, अशा प्रकारची मानसिकता आणि विचार जे परमेश्वराच्या विरुद्ध, बायबलच्या विरुद्ध, देवाच्या विरुद्ध जे विचार आहेत ते विचार फोफावत असताना चार्ली क्रिक यांचा आवाज हा अमेरिका ऐकत होती, तरुण ऐकत होते. आणि हा विचार काहींना आवडला नाही, म्हणून एका माथे फिरू नये, जो स्वतः समलैंगिक संबंधामध्ये होता, जो स्वतः रेनबो किंवा त्यांचे जे प्रकारचे जे विचारधारा आहेत, अशा विचाराचा मनुष्याने, मुलाने, तरुण मुलाने आपल्या आजोबाची रिव्हॉल्व गन घेतली आणि चार्ली क्रिक यांच्या एकाच गोळीमध्ये त्यांचा वध झालेला आहे. परंतु त्यांचे विचार म्हणतात ना, विचार मरत नाहीत. मनुष्य मरू शकतो पण विचार मरत नाहीत. आणि आपल्या देशाचं ब्रीदवाक्य आहे की सत्य याचा विजय होतो, सत्याचाच विजय होतो, सत्यमेव जयते. प्रभू येशू ख्रिस्तसुद्धा म्हणतो की मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कोणी जात नाही. प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं आहे की सत्य, प्रभू म्हणतो मी आहे. चार्ली क्रिक यांनी या सत्यासाठी आपला प्राण दिला. त्यांचं म्हणणं असं आहे की घाबरू नका, सत्य बोला आणि न घाबरता बोला. दुसरी गोष्ट त्यांचं असं म्हणणं होतं की आपण जगाचे मीठ आहोत, पृथ्वीचा प्रकाश, जगाचा प्रकाश असे आहोत. आणि त्यांच्या शिक्षणामध्ये किंवा त्यांचे विचार ज्यावेळेला मी त्यांचा अभ्यास करत होतो, त्यांनी सांगितलं की आपण सेवा, इतरांची सेवा केली पाहिजे, जे गोरगरीब आहेत. सर्व गोष्टी आपण सरकारवर ढकलून चालणार नाही की सरकारने करावं, नाही, आपल्याला जे काही चांगलं करता येईल ते चांगलं करा. काय कुटुंब हे खूप महत्त्वाचं आहे. आज आपण पाहतो की कुटुंबांमध्ये एकमत नाही, एक विचार नाही, पटत नाही, मुलं आईवडिलांच्या अधीन नाही. परंतु अनुवादमध्ये म्हटलं आहे की त्या तो आपल्या मुलाबाळांच्या मनावर बिंब. आणि म्हणून आपण आपल्या मुलाबाळांना आपल्या घरामध्ये देवाचं वचन, देवाच्या आज्ञा, सत्य, प्रेम, दया, क्षमा या गोष्टी आपण शिकवल्या पाहिजेत. कौटुंबिक प्रेयर, कुटुंब जे आहे, परिवार एकत्र आलं पाहिजे आणि प्रार्थना केली पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये जर तुम्ही प्रार्थना करत नसाल तर जरूर सुरू करा प्रार्थना, कारण कुटुंब ही देवाची योजना आहे. आणि आपण पाहतो की कुटुंब घटस्फोट होत आहेत, डिवोर्स होत आहेत. पण कोणीतरी म्हटले की those who pray together stays together, जे एकत्र प्रार्थना करतात ते एकत्र राहतात. आणि म्हणून प्रार्थना करा, पती पत्नी यांनी प्रार्थना करा. माझे एक मित्र आहेत, त्यांची पत्नी वारली. मी त्यांना विचारलं की तुमचं म्हणजे आता तुमची म्हणजे तुम्हाला आठवण येते का तुमच्या मिसेसची? म्हणे मला एवढं सांगायचं की आपल्या पत्नीवर प्रीती करा. आणि तरुण असताना चांगलं म्हणजे अचानक त्यांची पत्नी मरण पावली. तर या गोष्टी आहेत आणि आपण अशा जगामध्ये राहत आहोत, अनेक ठिकाणी युद्ध चालू आहे, दुष्काळ चालू आहे, पूर आहे, वगैरे वगैरे. परंतु आपण आपल्या कुटुंबासमवेत आपण प्रार्थना करूया, कौटुंबिक प्रार्थना करू, देवाचं वचन वाचा, तुमचं कुटुंब आशीर्वादित झाल्याशिवाय राहणार नाही. चार्ली कर्कबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक त्यांचा जो विचार आहे तो आपण पाहणार आहोत आणि त्याद्वारे तुम्ही आशीर्वाद झाल्याशिवाय राहणार नाही. God bless you. Thank you for watching. Amen.